धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
अं, खंदानी पक्ष शरद पवारचा.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास डोळ्यास ह्या वेळेस ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे.
किती मतांनी?
किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त.
बरं, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अं, राष्ट्रवादीच्या.
कोणची राष्ट्रवादी?
ही ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी.
बरं, यावेळेस मग महाविकास आघाडी का महायुती?
नाही नाही, आमच्याकडे इथं ओमराजे चालला पाहिजे.
ओमराज चालणार का?
राम डांग डिंग नाही तसली.
ओमराज चालणार का?
हा, ओमराजे चालणार. लय मताने येणार आहे, वाघ आहे ती.
बर,
अहो नुसता साधा फोन जर केला, मोटरसायकल पंक्चर झाली तर आमचा फोन उचलतोय ती. हा मोटरसायकल, हा मग ओमराजे चालणार आहे इथं.
फोन चालतंय की?
हा मग <laughs> बघा पाचशे रुपये हजेरीनं माणसं आणलेली आहे ती सहावीस रुपये काय सोडून द्यावी पाचशे रुपये हजेरीनं.
किती आणली? कुणी आणली?
हे आणली, ह्यांनी आणलीच.
कुणी अर्चनाताई आहे का?
<laughs> शरद पवारची जी राष्ट्रवादी आहे का, ही खंदानी राष्ट्रवादी आहे शरद पवाराची. आणि अजितदादाची राष्ट्रवादी आहे का, ही डुप्लिकेट राष्ट्रवादी आहे.
ती चोरलेली आहे म्हणतात सगळे.
हा, सगळी चोरलेली आहे राष्ट्रवादी. बाण बी न्याला ना चोरून त्यांनी साहेब, बाण बी चोरून न्याला का?
बरं, शिवसेना कोणाची आहे?
शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेब. मग हा मग
यांची आहे का? शि- शिंदे सरकार म्हणते की आमची आहे.
हे नाही, शिंदे सरकार काय बी म्हणेल.